पण दुपारच्या जेवणासाठी जो मेनू बनवते त्यासाठी आपण कोणतंही वाटण न करता हा मेनू करणार आहे आणि अतिशय चविष्ट असा हा आपला मेनू असणार आहे. अगदी झटपट 20 मिनिटांमध्ये हा तयार होतो. आपण आज वेगळ्याच प्रकारचा पुलाव बनवणार आहोत, पण त्यामध्ये कोणतंही वाटण घालणार नाही, परंतु टेस्टला म्हणाल तर एकदम एक नंबर लागतो. आणि हा पुलाव तुम्ही कुकरमध्ये बनवला तरी चालेल, मी हा बिर्याणी पॉटमध्ये बनवणार आहे. त्यासाठी आपण 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं आपण तूप घालणार आहोत. तुपामुळे काय होतं, आपल्या भाताला एक सॉफ्टपणा येतो आणि टेस्टही खूप सुंदर येते. आता यामध्ये आपण थोडेसे गरम मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी 4-5 काळी मिरी, 4-5 लवंग, जिरे आणि तमालपत्र एवढंच घेतलेलं आहे. जास्त पण गरम मसाले आपण घालणार नाही. मसाले आपले छान परतून झाले तर त्यामध्ये आता आपण एक कांदा उभा चिरलेला घालणार आहोत. अजिबात आपण जास्त मसाले वापरणार नाही, कमी मसाल्यामध्ये हा भात करणार आहोत. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन पदार्थ तुम्हाला पाहता येतील. कांदा अगदी आपण लाल करणार नाही, थोडासा असा कच्चाच कांदा ठेवणार आहोत. लाल कांदा केला तर आपल्या भाताचा कलर चेंज होईल, त्यामुळे आपण पांढराच असा कलर ठेवणार आहोत. तिखटपणासाठी आपण 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या वाटणार नाहीत, आपण उभ्या चिरूनच फक्त घ्यायच्या आहेत. आणि इथं मी एक वाटीभरून कच्चा वाटाणा घेतलेला आहे हिरवा. हिवाळ्याच्या दिवसामध्ये असे हिरवे वाटाणे खूप सुंदर बाजारामध्ये येतात, तर तुम्ही असे वाटाणे आणून असा भात करून नक्की पहा, खूप सुंदर चवीला लागतो हा भात. आता यामध्ये मी 1.5 वाटी तांदूळ भिजत घातलेला होता, तो आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि तांदूळही आपला वाटाण्याबरोबर आपण छान परतून घेणार आहोत. खूप जोराजोरात परतायचा नाही, नाहीतर तांदूळ तुटू शकतो, हलवार असा परतायचा. आता यामध्ये मी 3 वाटी गरम पाणी घालणार आहे. आपल्या तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे वरून पाणी घालायची गरज लागत नाही. आणि गरम पाणी घातल्यामुळं लगेच भात शिजतो आणि टेस्टही चेंज होत नाही. इथं पाहू शकताय आपला हा मटार पुलाव किती सुंदर दिसतोय तो, हिरवागार वाटाणा आणि पांढरा भात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. 1 ते 1.5 चमचा मी मीठ घातलेला आहे. आणि आता हे मोठ्या गॅसवरती मी 5 मिनटं शिजवणार आहे आणि 10 मिनटं कमी गॅसवरती आपण शिजवून घेणार आहोत. आता भात शिजायला ठेवून 5 मिनटं झालेले आहे, बऱ्यापैकी निम्मा अर्धा भात शिजलेला आहे. तर आता हा कमी करायचा आहे गॅस आणि आपण वाफेवरती शिजवून देणार आहोत. तोपर्यंत आपण भाताबरोबर खाण्यासाठी झटपट असा दाल फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी मी तूर डाळ, मूग डाळ आणि मसूरची डाळ असं मिक्स भिजत घातलेलं आहे. ते 10 मिनटं मी डाळ भिजवून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आपण. आणि डाळी घेताना तुरीची डाळ कमी घ्यायची, मसूरची आणि मुगाची डाळ जास्त घ्यायची, म्हणजे डाळीला दाटपणाही येतो जास्त आणि पित्ताचा त्रासही होत नाही. आता ही झटपट डाळ मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी आपण कुकरमध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत.
आता इथं फोडणीसाठी 1 चमचा भरून आपण मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. इथं आपण 2 चमचे जिरे घातलेले आहे. जिरे जरा जास्त घालायचे म्हणजे दाल फ्रायमध्ये टेस्ट छान येते. आपण थोडासा हिंग घालून घेतलेला आहे. यामध्येच आपण 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, तीही छान तडतडून द्यायची. यामध्ये सुरुवातीलाच आपण 2 ते 3 चमचे चिरलेला लसूण घालणार आहोत. दाल फ्रायमध्ये जेवढा लसूण असेल तेवढी छान टेस्ट येते. लसूण छान लाल होईपर्यंत परतून घेणार आहोत आपण आणि यामध्ये एक बारीक चिरलेला आपण कांदा घालणार आहोत. छोटासाच मी कांदा इथं घातलेला आहे. कांद्यानेही छान टेस्ट येते. त्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. त्यामध्ये 1 चमचाभर मी हळद घातलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा आपण लाल तिखट घालणार आहोत आणि 1 चमचाभर गोडा मसाला घालणार आहोत. गोडा मसाल्यानं एक खूप सुंदर असा आपल्या दाल फ्रायला वास येतो आणि मसाले जळू नये म्हणून पटकन आपण यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरलेला घालणार आहोत. आता यामध्ये आपली जी भिजवलेली आपण डाळ आहे ती यामध्ये घालून घेणार आहोत. इथं मी 2 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला कितपत पातळ डाळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता, परंतु असं कुकरमध्ये केलेले दाल फ्राय अतिशय घट्ट असं होतं. त्यामध्ये आता आपण मीठ आणि कसुरी मेथी घालून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडी कोथिंबीर चिरलेली घालणार आहोत. आपण झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहोत, परंतु झाकण लावायच्या अगोदर शिट्टीच्या आतमध्ये जिथं आपली शिट्टी असते तिथं आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे शिट्टीतनं पाणी बाहेर येत नाही. इकडं तोपर्यंत आपला भातही छान शिजलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. अतिशय सुंदर असा आपला मटार पुलाव तयार झालेला आहे. कुकरच्या तिन्ही शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. तर कुकर पूर्ण थंड करून घेतलेला आहे आपण. आता उघडून घेऊया आपण. छान अशी आपली डाळ शिजलेली आहे, दाल फ्राय तयार झालेला आहे. तर यावरती अजून आपली डाळ तयार झालेली नाही, आपण त्यावरती एक तडका देणार आहोत, त्यामुळे आपल्या डाळीला खूप सुंदर अशी टेस्ट येणार आहे. कुकरमध्ये डाळ बनवल्यामुळं मसाले आणि डाळ एकदम मिळून येतं आणि सुंदर अशी टेस्ट तयार होते. तर ही डाळ आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया आणि वरून एक तडका देऊया, त्यामुळे एक सुंदर टेस्ट आपल्या डाळीला येणार आहे. अगदी 20 मिनिटांमध्ये हा मेनू तयार होतो आणि झटपट तयार होतो आणि अतिशय टेस्टी लागतो आणि हलका फुलका असा आहार दुपारच्या वेळेला तुम्ही नक्की ट्राय करू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेला केला तरीही चालू शकतो. तडक्यासाठी आपण एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे आपण तूप घालणार आहोत. तूप छान गरम झाले की त्यामध्ये आपण लसूण चिरलेला घातलेला आहे, त्यामध्येच 2 अख्खी लाल मिरची घातलेली आहे आपण आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची. गॅस कमी ठेवायचा नाही तर तूप जळू शकतं. तेच आपण थोडेसे आल्याचे उभे चिरलेले काप घातलेले आहेत, त्यामुळे अतिशय सुंदर टेस्ट येते आपल्या दाल तडक्याला. आणि यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे. चमचाभर कसुरी मेथी आपण यामध्ये घालणार आहोत.
ते थोडंसं मी अर्धा चमचा वरून लाल तिखट घातलं आहे, का तर आपल्या दाल तडक्याला छान रंग आला पाहिजे यासाठी. ही फोडणी आपल्या डाळीवरती ओतून घ्यायची आहे. खूप सुंदर असा वास आला, अतिशय सुंदर अशी डाळ ही तयार झालेली आहे. फोडणी गरम असतानाच डाळीवर ओतायची, म्हणजे चर्रदिशी आवाजही येतो आणि वासही सुंदर असा आपल्या डाळीला लागतो. झटपट बनणारा बिना वाटणाचा आपला दाल तडका कुकरमध्ये लगेच तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून पहा. जी मुलं हॉस्टेलला असतात त्यांना वाटण वगैरे बनवण्याची सुविधा नसते, त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असा हा मेनू आहे आणि चवीला म्हणाल तर अतिशय सुंदर आहे आणि झटपट बनणारा आहे. हा झटपट बनणारा मटार पुलाव आणि झटपट बनणारी डाळ फ्राय तयार आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर या थंडीच्या दिवसामध्ये हा मेनू नक्की ट्राय करून पहा आणि त्यासोबत पापड, लोणचं असंही मी दिलेलं आहे. खूप सुंदर असा मेनू तयार होतो आणि झटपट बनतो. परत भेटू अशाच एका तडफदार रेसिपीसह. धन्यवाद.